नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी प्राध्यापक प्रकाश सरगर, जॉग्राफी ऑनलाईन क्लासेसमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता बारावी विषय भूगोल प्रकरण क्रमांक सात प्रदेश आणि प्रादेशिक विकास याचा स्वाध्यायाचा भाग दोन बघत आहोत. आजच्या या भागामध्ये आपण प्रश्न क्रमांक चार भौगोलिक कारणे लिहा यामधील एकूण जे तीन प्रश्न आहेत त्या तीन प्रश्नांची माहिती आपण घेणार आहोत. त्यामध्ये प्रश्न क्रमांक एक आहे, प्रादेशिक विकास हा प्राकृतिक रचनेवर अवलंबून असतो. प्रश्न क्रमांक दोन, निरक्षरता, दारिद्र्य यासारख्या घटकांचा प्रादेशिक विकासावर परिणाम होतो. प्रश्न क्रमांक तीन, हिमालयीन पर्वतीय प्रदेशाचा विकास फारसा झालेला नाही. सुरुवातीला आपण प्रश्न क्रमांक एक आहे, प्रादेशिक विकास हा प्राकृतिक रचनेवर अवलंबून असतो याचे उत्तर बघूया. प्रश्न क्रमांक एक लिहिलेला आहे, प्रादेशिक विकास हा प्राकृतिक रचनेवर अवलंबून असतो. आता उत्तर लिहिताना बघा, आपण उत्तर असा लिहायचा आहे, बाण करायचा आहे आणि जे विधान दिलेलं आहे भौगोलिक कारणे लिहामध्ये प्रादेशिक विकास हा प्राकृतिक रचनेवर अवलंबून असतो असे विधान लिहायचं, स्वल्पविराम द्यायचा, कारण लिहायचं, डॅश करायचा आणि डॅश केल्यानंतर परत खाली क्रमांक एक टाकायचा आणि उत्तर लिहायला सुरुवात करायची. आता बघा, हा जो प्रश्न आहे भौगोलिक कारणे लिहा हा आपल्याला परीक्षेमध्ये तीन गुणांसाठी विचारलेला आहे. मग किमान तीन आकडे लिहायचे उत्तरामध्ये आणि जास्तीत जास्त उत्तराचा भाग येईल याचा विचार करायचा. आता या ठिकाणी उत्तराला सुरुवात केलेली आहे. क्रमांक एक लिहिलेला आहे, प्रदेशातील लोकांचा सर्वांगीण विकास म्हणजे प्रादेशिक विकास होय. ही प्रादेशिक विकासाची व्याख्या सुरुवातीला लिहिली आहे. त्यानंतर क्रमांक दोन, प्राकृतिक रचनेतील प्रदेशाचे स्थान, तेथील हवामान, प्रदेशाची प्राकृतिक रचना, उंची, मृदा, पाण्याची उपलब्धता इत्यादी घटकांचा समावेश होतो. यामध्ये कोणकोणते प्राकृतिक घटक आहेत त्या प्राकृतिक घटकांची माहिती ही या ठिकाणी आपल्याला दुसऱ्यामध्ये दिलेली आहे, ती लिहावी लागते. क्रमांक तीनमध्ये सम आल्हाददायक हवामान असणारा प्रदेश विकासामध्ये अग्रेसर असतो, उदाहरणार्थ युरोप खंडातील प्रदेश.
तसेच विषम हवामान असणारा प्रदेश हा मागे पडतो. उदाहरणार्थ विषुववृत्तीय प्रदेश. या ठिकाणी तुम्हाला सम हवामान आणि विषम हवामान यांचा फरक कसा पडतो हे तिसऱ्या ह्याच्यामध्ये क्रमांकात दिलेलं आहे. त्यानंतर पुढचा क्रमांक क्रमांक चार. आता यामध्ये बघा, सागर किनारी मैदाने, नद्यांची खोरी इत्यादी प्रादेशिक विकासात अग्रेसर असतात. उदाहरणार्थ मुंबई. पर्वतीय प्रदेश, वाळवंटी प्रदेश, घनदाट वनांचा प्रदेश विकासामध्ये पाठीमागे पडतात. उदाहरणार्थ सहारा वाळवंटातील प्रदेश इत्यादी. आता या ठिकाणी तुम्हाला उदाहरणासहित माहिती ही क्रमांक चार ह्या आकड्यामध्ये दिलेली आहे आणि शेवटी इत्यादी लिहायचं. आता लिहिताना कसं लिहिलं आहे बघा, क्रमांक एकाखाली एक लिहिलेत आणि इकडचं जे उत्तर आहे ते सुद्धा एकाखाली एकच लिहिलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने जर उत्तर तुम्ही लिहिलं तर हे आकर्षक दिसतं आणि याला मार्क्स जास्त मिळतात. या ठिकाणी मध्ये मध्ये उदाहरणे घालत जावा म्हणजे तुमचं उत्तर हे परिपूर्ण होतं. आता यानंतर क्रमांक दोन, क्रमांक दोन आहे निरक्षरता, दारिद्र्य यांच्यासारख्या घटकांचा प्रादेशिक विकासावर परिणाम होतो. उत्तर लिहिताना पहिल्यांदा जसं विधान दिलेलं आहे तसं विधान सुरुवातीला लिहून घ्यायचं, स्वल्पविराम द्यायचा, कारण लिहायचं, डॅश करायचा आणि खाली उत्तर लिहायचं. बघा, विधान आहे असं लिहिलेलं आहे, निरक्षरता, दारिद्र्य यासारख्या घटकांचा प्रादेशिक विकासावर परिणाम होतो, स्वल्पविराम, कारण, डॅश. आता यानंतर जो आपला क्रमांक एक असेल तो क्रमांक एक लिहायला आपण सुरुवात करायची आहे. क्रमांक एकमध्ये बघा, लोकसंख्या या घटकामधील वय, घनता, जन्मदर, मृत्यूदर, व्यवसायातील रचना, प्रजनन क्षमता, या ठिकाणी प्रजनन क्षमता हा शब्द आहे, दारिद्र्य, निरक्षरता या घटकांचा परिणाम प्रादेशिक विकासावरती होत असतो. हा क्रमांक एक झाला. त्यानंतर क्रमांक दोन आहे, लोकसंख्या व प्रादेशिक विकास हे घटक परस्परावर किंवा एकमेकावर परिणाम करतात. त्यानंतर क्रमांक तीन, लोकसंख्येचे घटक प्रादेशिक विकास ठरवतात आणि प्रादेशिक विकास लोकसंख्येचे गुणात्मक घटक ठरवतात. या ठिकाणी लोकसंख्या आणि प्रादेशिक विकास यांचा परस्पर संबंध या ठिकाणी सांगितलेला आहे क्रमांक तीनमध्ये. त्यानंतर पुढचा क्रमांक आहे क्रमांक चार. एखाद्या प्रदेशाची लोकसंख्या जास्त असेल व साक्षरतेचे प्रमाण कमी म्हणजेच निरक्षरता जास्त असेल तर असे प्रदेश प्रादेशिक विकासात मागे पडतात. आता या ठिकाणी कुठले प्रदेश हे विकासामध्ये मागे पडतात हे चौथ्या क्रमांकामध्ये दिलेलं आहे. यानंतर क्रमांक चार, तसेच एखाद्या प्रदेशामध्ये दारिद्र्याचे प्रमाण जास्त असेल, लोक दारिद्र्य रेषेखाली जास्त असतील तर लोकांचा राहणीमानाचा दर्जा निम्न असतो, पैसे खर्च करण्याची कुवत कमी असते व त्यामुळे अशा प्रदेशातील प्रादेशिक विकास कमी होत असतो इत्यादी. आता या पाचव्या क्रमांकामध्ये तुम्हाला दारिद्र्य हा जो घटक आहे त्याचे उत्तर यामध्ये दिलेले आहे आणि जो क्रमांक चार आहे त्यावर निरक्षरता या घटकाचे उत्तर दिलेलं आहे. अशा पद्धतीने हा क्रमांक दोन आहे. त्यानंतर क्रमांक तीन, क्रमांक तीन आहे हिमालयीन पर्वतीय प्रदेशाचा विकास फारसा झालेला नाही. आता उत्तर लिहिताना जसं विधान दिलेलं आहे त्याच पद्धतीने विधान लिहायचं आहे. हिमालयीन पर्वतीय प्रदेशाचा विकास फारसा झालेला नाही, स्वल्पविराम कारण डॅश आणि त्यानंतर उत्तर लिहायला सुरुवात करायची आहे. आता हिमालय पर्वत हा तुम्हाला गेल्या वर्षीही इयत्ता अकरावीला किंवा दहावीला याची माहिती होती, त्यामुळे तुम्हाला याचं उत्तर जास्त अवघड जाणार नाही. आता यामध्ये बघा, पहिल्या आकड्यामध्ये तुम्हाला हिमालय पर्वताची वैशिष्ट्ये ही दिलेली आहेत. तर हिमालय पर्वताची वैशिष्ट्ये कोणती आहेत बघा. क्रमांक एक, हिमालय पर्वत हा अर्वाचीन तरुण म्हणजे अलीकडच्या काळातील वली पर्वत असून अनेक उंच शिखरे, बर्फाच्छादित प्रदेश, तीव्र उतार, थंड हवामान, पर्वतीय भरमृदा, वेगाने वाहणाऱ्या नद्या, भूकंपप्रवण क्षेत्र अशा प्रकारची भौगोलिक वैशिष्ट्ये आढळून येतात. आता क्रमांक एकमध्ये भौगोलिक वैशिष्ट्ये आपण सांगितली हिमालय पर्वताची कुठली आहेत ती. आता क्रमांक दोन, अशा प्रकारची भौगोलिक रचना मानवाला राहण्यासाठी प्रतिकूल आहे. त्यामुळे घरे बांधणे, शेती करणे, वाहतूक सुविधा निर्माण करणे, उद्योगधंदे उभारणे यासाठी अडचणी येतात. आता या ठिकाणी अडचणी मानवासाठी कोणकोणत्या येतात हे या दुसऱ्या क्रमांकामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर क्रमांक तीन, एकंदरीत सर्व बाबींचा विचार करता मानवासाठी भौतिक सुविधा, ज्याला आपण पायाभूत सुविधा म्हणतो, भौतिक सुविधा, शिक्षण यांचीही कमतरता आहे व हिमालय पर्वतीय क्षेत्र प्रादेशिक विकासामध्ये पाठीमागे राहिलेले आहे इत्यादी. आता या ठिकाणी हिमालय पर्वतातील क्षेत्र पाठीमाग का राहिलेलं आहे हे दिलेलं आहे. अशा पद्धतीने या क्रमांक तीनचं उत्तर हे तुम्हाला लिहावं लागेल. तुम्ही हा यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला यावरती भूगोलासंबंधातील स्वाध्याय महत्त्वाचे प्रश्न हे बघायला मिळणार आहेत. पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या प्रश्नांची माहिती घेऊया. तुम्ही हा व्हिडिओ शेवटून बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.